नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्रात मुंबईत येऊन फेल झालेले दिसत आहेत. काल मुंबईत दोन मोठ्या सभा पार पडल्या. एकीकडे केबीसी मैदानावर उद्धव ठाकरे इंडिया आघाडी यांची सभा पार पडली, तर दुसरीकडे राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांची शिवतीर्थावर दादर येथे सभा पार पडली. परंतु मुंबईत शेवटी ठाकरे ब्रँडच चालणार यावरूनच दिसून आले. नरेंद्र मोदी हे मुंबईत आले 10 वर्षापासून पंतप्रधान आहेत, परंतु ते एकदाही शिवतीर्थावर स्वर्गीय बाळासाहेबांचं दर्शन घ्यायला गेले नाहीत. त्यामुळे शिवसैनिक नाराज होतेच, परंतु जनता सुद्धा आता चर्चा करायला लागली की नरेंद्र मोदींना आता मतांसाठी बाळासाहेब पाहिजेत. त्यांच्या सभेचे भाषण जेव्हा सुरू झाले तेव्हा मनसे कार्यकर्ते झुंडीच्या झुंडी घेऊन मैदानाबाहेर जात होते. त्यांना मोदींच्या भाषणात रस नव्हता. याउलट ठाकरेंच्या मैदानात अगदी शेवटपर्यंत सगळे होते. सगळे कार्यकर्ते हे भाषण ऐकायला थांबले होते. त्यामुळे मुंबईत हा फक्त ठाकरेंचा आणि महाविकास आघाडी चालणार असंच दिसून येतं. त्यामुळे ज्या मुंबईतील 6 जागा आहेत त्या सर्वची सर्व महाविकास आघाडी याच जिंकतील असंच चित्र निर्माण झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबईत कोणता ब्रँड चालेल, नरेंद्र मोदी की ठाकरे ब्रँड? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.